चंद्रदर्शन झाल्यानंतर ईद उल फित्र अर्थात रमजान ईद साजरी होणार असल्याचे शहर काझी मुफ्ती काझी सय्यद अमजद अली यांनी कळवले आहे. मंगळवार 9 एप्रिल रोजी चंद्रदर्शन झाल्यास 10 एप्रिल रोजी रमजान ईद साजरी होईल. मंगळवारी चंद्रदर्शन न झाल्यास 30 रोजे पूर्ण होत असल्याने गुरुवारी रमजान ईद साजरी करावी, असे शहर काझी यांनी सांगितले. ईदच्या निमित्तानं बाजारात देखील उत्साह असून विविध खरेदीसाठी गर्दी होत आहे. ईदचा सण म्हणजे आनंद आणि उत्साहाचा सण होय. पवित्र समजल्या जाणाऱ्या रमजान महिन्याचा शेवट हा ईदने होतो. सोलापूर शहरासोबत जिल्ह्यात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी नमाज पठण झाल्यानंतर एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात. पानगल हायस्कूल येथील शाह आलमगीर ईदगाह येथे 8:30 वाजता, आलमगीर ईदगाह होटगी रोड येथे सकाळी 8:30 वाजता आणि आदिलशाही ईदगाह जुनी मिल कंपाऊंड येथे 9:30 वाजता नमाज पठण करणार असल्याचे काढलेल्या पत्रकात म्हटले आहे. सध्या नमाज पठण होणाऱ्या मैदानावर स्वच्छता, रंगरंगोटी करण्याचे काम महापालिकेच्या वतीने सुरू आहे. दरम्यान रमजान ईदनिमित्त सोलापुरात भरलेला मीना बाजारात खरेदीसाठी मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. कपडे, ज्वेलरी, दागिने, शीरखुर्म्यासाठी लागणारे ड्रायफ्रुट्स, दूध, शेवया, चारोळे, बेदाणे, काजू, बदाम, पिस्ता, तूप, साखर आदी विविध प्रकारचे साहित्य खरेदीसाठी महिलांनी मोठी गर्दी केलेली दिसून येत आहे.
40 रुपये छटाक.